नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. येत्या 27 तारखेला पुसेगावचे हिंदकेसरी मैदान येत आहे आणि हे मैदान पूर्ण देशामध्ये एकमेव मानाचे मैदान असल्यामुळे या मैदानावर सर्व तालुक्यातून आणि सर्व जिल्ह्यामधून बैल येणार आहेत आणि खूपच मोठे हे हिंदकेसरी मैदान असल्यामुळे प्रत्येक बैल हा गुलालामध्येच राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या मैदानाविषयक संभाव्य पैरे कोणकोणते असू शकतात हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये सर्व बैल आपणास पाहावयास मिळतील. त्यामध्ये भुंगा, माणिक, मैब्या, लक्ष्मणराव, लाडू, लखन आणि देवाभाई हे चालू वर्षात फॉर्ममध्ये आहेत, लखन आणि देवाभाई. तर हे सुद्धा या हिंदकेसरी मैदानावर असणार आहेत आणि मैब्यासुद्धा बऱ्याचशा दिवसानंतर मोठमोठी मैदाने घेत आहे. मैब्यासुद्धा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर असणार आहेत. तर आपण पाहूया यामध्ये संभाव्य पैरे चर्चेमध्ये सध्या आहेत ते कोणकोणते आहेत. तर सातारा एक्सप्रेस बलमा आणि ग्लास यांचा पैरा असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंतर दुसरा पैरा पाहूया. दुसरा पैरा आहे तो म्हणजे भारतचा. भारत आणि रैना हे दोनही बैल मागील काळामध्ये बरेचसे फॉर्ममध्ये आहेत आणि भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर या मागील काही वर्षात अतिशय बैलगाडा क्षेत्र या दोनही बैलांनी गाजवून सोडले होते. त्यामधील भारत व रैना यांचा पैरा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढील पैरा सांगण्यात येत आहे तो म्हणजेच सप्तहिंद केसरी सुंदर आणि पाखऱ्या यांचा पैरा या मैदानासाठी असणार आहे अशी सध्या चर्चा आहे. त्यानंतरचा पैरा म्हणजे मागील वर्षीचे मानकरी हरण्या व राजा, द्वारली मुंबईचा हरण्या व घरणिकीचा राजा यांचा पैरा पुन्हा एकदा या पुसेगावच्या मैदानावर असण्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. खरे तर पाहूया हरण्या आणि घरणिकीचा राजा हे पुन्हा एकदा या मैदानावर येऊन पुन्हा हिंदकेसरी होण्याचा मान पटकवतील यामध्ये शंकासुद्धा बाळगता येत नाही. त्यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे रायफल 8181 आणि पिस्टन यांची चर्चा आहे. रायफल आणि पिस्टन हे पुसेगावच्या मैदानावर धावण्याची शक्यता सध्या तरी आहे. त्यानंतर पुढील पायरा आहे मथुरचा. तर मथुरने आत्ताच एक नंबर रायफलसोबत केलेला आहे. तर या पुसेगावच्या मैदानावर मथुरच्या सोबत कॉकटेल पळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मथुर व कॉकटेल हे जर या पुसेगावच्या मैदानावर असले तर हे सुद्धा गुलालामध्ये आणि नंबरमध्ये सुद्धा राहू शकतात. नंतरचा पुढील पायरा आहे तो म्हणजे सर्वांनाच ते जाणून घ्यायचे असते, तो म्हणजेच बकासूर विषयक. बकासूरचा पायरा हा घोटचा सर्जा असं सांगण्यात येत आहे. घोटचा सर्जा आणि बकासूर हे जर असले तर या पुसेगावच्या मैदानावर नक्कीच नंबरमध्ये राहतील, गुलालामध्ये राहतील, यामध्ये शंका नाही. आणि बकासूरला 1-2 वर्ष तरी पुसेगावच्या मैदानाचा मान मिळालेला नाही. म्हणजे गुलालामध्ये मागील वर्षी बकासूर राहिलेला होता, परंतु एक नंबर करता आलेला नाही. तर यावर्षी बकासूर आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी धावणार अशी चर्चा आहे. आणि यामागे झालेल्या मैदानावर सर्जा आणि बकासूर हे नंबरमध्ये सुद्धा राहिलेले आहेत. पुढील पायरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे अर्जुनचा. अर्जुनचा पायरा पिस्टनसोबत सांगण्यात येत आहे, परंतु कदाचित अर्जुनचा पायरा हा लखनसोबत सुद्धा असू शकतो. अर्जुन आणि लखन हे पारंपरिक धावणारे बैल आहेत, एकमेकांना साथ देणारे आहेत आणि त्यामुळे दोनही बैल हे संभाजीनगरचेच आहेत. त्यामुळे हे दोन बैल एकत्र पुसेगावच्या मैदानावर धावण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पैरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बब्याचा पैरा भुंगासोबत सांगण्यात येत आहे. भुंगा व बब्या हे पुसेगावच्या मैदानावर धावण्याची शक्यता सध्या तरी शर्यतप्रेमींकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा व बावधनकरांचा लक्षा यांचा या पुसेगावच्या मैदानावर पैरा असण्याची शक्यता सध्या आहे आणि चर्चा सुद्धा आहे. तर पाहूया शेवटला सर्जा हा कोणत्या बैलासोबत पुसेगावच्या मैदानावर धावणार.
मध्ये आपल्या मते कोणता बैल कोणत्या बैलाबरोबर पुसेगावच्या मैदानावर धावू शकतो? बलमा आणि ग्लास हे नक्की धावणार का? भारत व रैना हा घरचा साज नक्की येथे असणार का? यामध्ये शंका वाटते का आपणास? आपल्या अंदाजे कोणता भारतला पायरा असू शकतो? त्यानंतर सुंदर व पाखरे यांचा पायरा सांगण्यात येतो, परंतु आपल्या अंदाजे सप्तहिंद केसरी सुंदरला कोणता पायरा असणार? त्यानंतर द्वारलीकरांचा हरण्या व घरणिकीचा राजा यांचा पायरा सांगण्यात येत आहे, परंतु आपल्या अंदाजे घरणिकीच्या राजाला पायरा हरण्या हा बरोबर आहे का? पुढील पायरा रायफलचा आहे, रायफल व पिस्टन. तर पिस्टनला एकूण दोन पैरे सांगण्यात येत आहेत, अर्जुन किंवा पिस्टन आणि रायफल 8181 किंवा पिस्टन असे पैरे सांगण्यात येत आहेत. परंतु यामध्ये नक्की रायफलला कोणता पैरा असणार आहे? त्यापुढे मथुर आहे, मथुरला कोणता पैरा असणार आहे? मथुर आणि कॉकटेल ही धावण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. आणि पुढे पैरा म्हणजे बकासूर व घोटचा सर्जा, परंतु बकासूरचे मालक आहे ते सांगत आहेत की यावर्षी बकासूरला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर हा नवीन बैल असणार आहे, नवीन चेहरा असणार आहे. परंतु सध्या तरी चर्चा आहे बकासूर आणि घोटचा सर्जा. आपल्या मते बकासूरला या मैदानावर कोणता जोड असू शकतो? तर मित्रांनो, या मैदानावर सर्व टॉपचे बैल, नामांकित बैल आणि प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून बैल येणार आहेत. तर पाहूया यामध्ये कोण विजयी होणार हे आत्ता सांगणे कठीण आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक.